जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 17 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील 2024चा पुरुष एकेरीचा विजेता हा कोण बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कार्लोस अल्कराज. कार्लोस अल्कराज हा जो आहे हा फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील 2024चा पुरुष एकेरीचा विजेता बनला आहे. बघा, फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा ह्या ज्या आहेत ह्या फ्रान्समधील, फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस, या ठिकाणी झालेल्या आहेत. अशा 4 ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा असतात. त्यामध्ये सुरुवातीला असते ऑस्ट्रेलियन स्पर्धा, त्यानंतर फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा, त्यानंतर विम्बल्डन आणि त्यानंतर शेवटला असतात अमेरिकन टेनिस स्पर्धा. यांचा क्रमसुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात आला आहे. तर या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा ज्या आहेत ह्या मातीच्या मैदानावर खेळल्या जातात. याच स्पर्धेमध्ये महिला एकेरीची विजेती कोण ठरली आहे 2024ची फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील? तर ती आहे इगा शिओटेक, पोलंड या देशाची आहे आणि तिने फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये महिला एकेरीमध्ये विजेतेपद मिळवले आहे. तर कार्लोस अल्कराज हा जो आहे हा पुरुष एकेरीचा विजेता आहे. हा कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन या देशातील आहे कार्लोस अल्कराज. प्रश्न क्रमांक 1 बघूया. हिंदी साहित्यासाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गौरव पांडे. गौरव पांडे यांना हिंदी साहित्यासाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 देण्यात आला आहे. बघा, साहित्य अकादमी पुरस्कार 2024, साहित्य अकादमी पुरस्कार 2024 नुकतेच जाहीर झाले आहेत. त्यामध्ये युवा साहित्य अकादमी पुरस्कार हे जे आहेत हे 23 भाषेकरता देण्यात आले आहेत. त्यामध्ये हिंदी साहित्यासाठी गौरव पांडे यांच्या स्मृतियों के बीच घिरी हुई पृथ्वी, घिरी हुई नहीं, स्मृतियों के बीच घिरी हुई पृथ्वी हा त्यांचा कविता संग्रह आहे गौरव पांडे यांचा. आणि या कविता संग्रहासाठी त्यांना हिंदी भाषेसाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. त्यांचं साहित्य लक्षात ठेवा, स्मृतियों के बीच घिरी हुई पृथ्वी.
इंग्रजी भाषेसाठी के व्यंकटेश यांच्या Homeless Growing Up Socialist and Dissident in India या साहित्यासाठी के व्यंकटेश यांना युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. इतरही 23 भाषा आहेत, परंतु महत्त्वाचे आहे हिंदी आणि इंग्रजी भाषा, त्या आपण या ठिकाणी बघितल्या आहेत. क्रमांक 2 बघूया. हिंदी भाषेसाठीचा बाल साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, देवेंद्र कुमार. देवेंद्र कुमार यांना हिंदी भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. या अगोदरचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार होता, हे बाल साहित्य अकादमी पुरस्कार आहे 2024. तर हा कोणाला मिळाला आहे? देवेंद्र कुमार यांना. बघा, साहित्य अकादमी पुरस्कारामध्येच 24 भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यामध्ये देवेंद्र कुमार यांच्या इक्वान बाल कहानिया या साहित्यासाठी त्यांना बाल साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा मिळाला आहे. याचमध्ये इंग्रजी भाषेसाठी नंदनी सेन गुप्ता या ज्या आहेत यांच्या The Blue Horse and Other Amazing Animal Stories from Indian History या साहित्यासाठी त्यांना बाल साहित्य अकादमी पुरस्कार हा मिळाला आहे. तर बाल साहित्य पुरस्कार आणि युवा साहित्य पुरस्कार हिंदी आणि इंग्रजी भाषेमधले दोन्ही तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 3 बघूया. A Fly on the RBI Wall या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अल्पना किलावाला. अल्पना किलावाला या ज्या आहेत या A Fly on the RBI Wall या पुस्तकाच्या लेखक आहेत. बघा, अल्पना किलावाला या ज्या आहेत या RBIच्या कार्यकारी निर्देशक आहेत. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर या पुस्तकामध्ये त्यांनी RBIच्या 15 वर्षाच्या कार्याचा आढावा या पुस्तकामध्ये त्यांनी घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही कधी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2023मध्ये. 2023मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली. बघा, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये जमा करण्यासंदर्भात ही योजना सुरू केली आहे. वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत या योजनेअंतर्गत. बघा, केंद्र सरकारने या अगोदर 24 फेब्रुवारी 2019 रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती आणि त्यानुसार दर वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3 टप्प्यामध्ये विभागून असे 6,000 रुपये प्रति कुटुंब देण्यात येत होते.
अशीच योजना आता महाराष्ट्र सरकारने सुद्धा सुरू केली आहे आणि केंद्र सरकारचे 6 आणि महाराष्ट्र सरकारचे 6 असे 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर लघु आणि सीमांत शेतकरी कुटुंब हे जे आहेत या योजनेचे लाभार्थी आहेत. म्हणजेच लघु आणि सीमांत शेतकरी म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे शेत हे 2 हेक्टर आहे, 2 हेक्टरपर्यंत ज्यांना शेत जमीन आहे ते शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघूया. V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सुब्बय्या नल्लमुथू. सुब्बय्या नल्लमुथू यांना V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. बघा, याची सुरुवात कधी झालेली आहे? तर 1990 पासून हा पुरस्कार देण्यात येतो. 18व्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये वन्यजीव फिल्म निर्माता आहेत, म्हणजेच वन्यजीवांवरती ते चित्रपट तयार करतात. तर वन्यजीव फिल्म निर्माता आहेत कोण? सुब्बय्या नल्लमुथू यांना हा V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. टुमारो क्वेश्चन बघूया, तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की मेक्सिकोच्या 200 वर्षाच्या इतिहासात रिकामी जागा या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.